आज एक गौप्यस्फोट केलेला आहे. दोन मर्सिडीज दिल्यानंतर ठाकरेकडे पद भेटत होतं.
नाही, मला त्याबद्दल काही माहिती नाही आणि नीलमताई काय बोलला हे मला माहिती नाही. त्यामुळं नीलमताई काय बोलला त्यांनाच विचारलं पाहिजे.
माणिकराव कोकाटे आणि धनंजय मुंडेचं रक्षण करणं हे भाजपाचं हिंदुत्व आहे का, असं उद्धव ठाकरे यांनी सवाल केला आहे.
उद्धव ठाकरे आता असेच बोलत राहतात. त्यांच्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या वेळेस एक हजार बाबी आमच्याकडे आहेत, पण आता आरोप प्रत्यारोपाचे दिवस नाही. आमच्या सरकारला जनतेने बहुमत दिला आहे, प्रचंड मोठा मॅन्डेट दिला आहे. बावन्न टक्केच्या वर मतं आम्हाला मिळाले आहे महाराष्ट्रामध्ये. आज आमचा फोकस आरोप प्रत्यारोपावर नाही आहे. आज माननीय देवेंद्र फडणवीसचं सरकार सरकार हे आम्ही जे वचनं लोकांना दिले आहे ते वचन पूर्तीकरता आम्ही आता काम करतो आहे. आता आम्हाला आरोप कोणी केला आणि कोणी प्रत्यारोप केला हे पाळायचं नाही आहे. आम्हाला विकसित महाराष्ट्र संकल्पाला काम करायचं आहे. माननीय देवेंद्र यांच्या नेतृत्वातलं सरकार मराठवाडा, विदर्भ, संपूर्ण महाराष्ट्राचा विकास कसा करेल याकरता आमचा फोकस आहे.
महसूल.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.